आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून निसर्गाविषयीची काही भौगोलिक तसेच काही वन्यजीवांविषयीच्या प्रश्नांची उत्तरे घेऊन आलो आहोत. प्रश्न पाहूया. पहिला प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता? पर्याय आहेत क्रमांक 1 मोर, क्रमांक 2 गरुड, क्रमांक 3 बदक, क्रमांक 4 कावळा. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 मोर. प्रश्न दुसरा, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? पर्याय आहेत 1 गवा, 2 अस्वल, 3 गेंडा, 4 वाघ. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 वाघ. प्रश्न तिसरा, भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता? पर्याय आहे 1 मगर, 2 कासव, 3 बेडूक, 4 डॉल्फिन. योग्य उत्तर आहे 4 डॉल्फिन. प्रश्न चौथा, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते? पर्याय आहेत 1 गुलाब, 2 मोगरा, 3 कमळ, 4 चाफा. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 कमळ. प्रश्न पाचवा, भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता? पर्याय आहेत 1 आंबा, 2 वड, 3 फणस, 4 पिंपळ. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 वड. प्रश्न सहावा, पृथ्वीवरील पाण्याचे प्रमाण किती टक्के आहे? पर्याय आहे 1 71%, 2 29%, 3 50%, 4 78%. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 71%. प्रश्न क्रमांक 7, भारतातील सर्वात लांब विषारी साप कोणता? पर्याय आहेत 1 नाग, 2 किंग कोब्रा, 3 घोणस, 4 मण्यार.
योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 किंग कोब्रा. प्रश्न क्रमांक 8वा, पृथ्वीवरील जमिनीचे प्रमाण किती आहे? पर्याय आहेत 1 29%, 2 78%, 3 90%, 4 35%. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 29%. प्रश्न क्रमांक 9वा, सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह कोणता? पर्याय आहे 1 मंगळ, 2 शुक्र, 3 पृथ्वी, 4 नेपच्यून. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 शुक्र. प्रश्न क्रमांक 10वा, महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता? पर्याय आहे 1 मोर, 2 बदक, 3 हरियाल, 4 घुबड. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 हरियाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभार. असेच निसर्गाविषयीचे विविध प्रश्न आणि त्यांची उत्तरं बघण्यासाठी माझ्या निसर्गमित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढे येणारे व्हिडिओ आपल्याला बघता येतील.